Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
इगतपुरी पंचायत समितीच्या दहा गणांचं आरक्षण सोडत इगतपुरी पंचायत समितीच्या कार्यालयात इगतपुरी त्र्यंबकेश्वरचे उपविभागीय अधिकारी जी व्ही एस पवन दत्ता, तहसीलदार अभिजित बारवकर, निवासी नायब तहसीलदार धनंजय लचके यांच्या प्रमुख उपस्थितीत काढण्यात आली. या सोडतीमध्ये पाच गण विविध प्रवर्गांच्या महिलांसाठी आरक्षित करण्यात आले. पंचायत समितीच्या गणांपैकी अनुसूचित जमातीसाठी चार, अनुसूचित जातीसाठी एक, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी दोन आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी तीन गण आरक्षित करण्यात आले. अनुसूचित जाती प्रवर्गाच्या महिलेसाठी घोटी बुद्रुक गण राखीव झाल्यानं या गणातून निवडून येणारी महिला इगतपुरी पंचायत समिती सभापती होणार आहे. ओबीसीसाठी कावनई, ओबीसी स्त्रीसाठी नांदगाव सदो, अनुसूचित जाती स्त्रीसाठी घोटी बुद्रुक, सर्वसाधारणसाठी वाडीवरे साकूर, सर्वसाधारण स्त्रीसाठी मुंडेगाव, अनुसूचित जमाती स्त्रीसाठी धामणगाव, जुना टाकेद बुद्रुक गण, खंबाळे अनुसूचित जमातीसाठी बेळगाव तऱ्हाळे, जुना खेड गण, काळुस्ते हे गण आरक्षित करण्यात आले. आरक्षण सोडतीसाठी तालुक्यातील सर्व पक्षीय पदाधिकारी तसंच कार्यकर्ते उपस्थित होते. News bureau, Daksh police news, Nashik.
दोन हजार पंचवीस आरक्षण आदेश दिनांक एक दहा पंचवीस प्रमाणे घेतला. तर एस सी आणि एस टी आरक्षण हे मागे मागे अंतिम केलेले आहे. तर ते कसे केलेले आहेत? तर याच्यामध्ये ही पहिली निवडणूक आपण आयोगाच्या आदेशानुसार ही पहिली निवडणूक असं समजणार आहोत आणि याच्यानुसार आपल्या तालुक्यामध्ये जे पंचायत समितीचे गण आहेत त्या एस टीची लोकसंख्या आहे ती आपण विचारात घेणार आहोत. एस सी आरक्षणासाठी आपण काय घेणार आहे? तर अनुसूचित जातीची लोकसंख्या जी आहे दहा गण आपण कुठं टाकायचे लोकसंख्येच्या प्रमाणात. त्यानंतर आपला एकशे बत्तीस घोटी बुद्रुक हा पंधरा हजार पाचशे पंच्याऐंशी, एकशे सव्वीस पासष्ट आहे, एकशे चौतीस काळुस्तेमध्ये चौदा. तर त्या ह्या अनुसूचित जमातीकरता आरक्षित करण्यात आलेले आहे.